नाशिक समृद्धी महामार्गाचे शेवटच्या टप्प्याचे मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. महाराष्ट्र सह राज्यातील चोवीस जिल्ह्यांना जोडणाऱ्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या उर्वरित शहात्तर किलोमीटर लांबीचा इगतपुरी ते आमने हे टप्प्याचे लोकार्पण पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. नागपूर ते शिर्डी या पाचशे वीस किलोमीटर लांबीच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण या अगोदर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला पार पडलं होतं. त्यानंतर या महामार्गाचे दुसरा टप्प्याचं लोकार्पण अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी ते नाशिक जिल्ह्यातील भरवीर इंटरचेंज दरम्यानच्या ऐंशी किलोमीटर लांबीचे लोकार्पण सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्यानंतर लगेचच दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये भरवीर इंटरचेंज ते इगतपुरीपर्यंत पंचवीस किलोमीटरच्या समृद्धी महामार्गाचे लोकार्पण पार पडलं होतं. त्यामुळे आता समृद्धी महामार्गाच्या सातशे एक किलोमीटरपैकी सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा महामार्ग वाहतुकीस उपलब्ध झाला आहे. यामध्ये आतापर्यंत तब्बल दोन कोटी वाहनधारकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केला आहे. समृद्धी महामार्गाचा उर्वरित शहात्तर किलोमीटर लांबीचा इगतपुरी ते आमने हे टप्प्याचे लोकार्पण पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या महामार्गामुळे इंधन आणि वेळेची बचत होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. तर महाराष्ट्रासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा खऱ्या अर्थाने समृद्धीची भाग्यरेषा ठरणार आहे.